स्वामी आई म्हणते, बाळा तू खूप भाग्यवान आहेस रे माझ्या लेकरा, जेणे की तू आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचला आहेस. होय बाळा, मी तुझ्या आयुष्यात आता तुला आनंद भरभराट देण्यासाठीच आलेली आहे. तुला आता माझे आशीर्वाद भरभरून मिळणार आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव बाळा, आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. बोलण्याची कला ही एखाद्या जा-, जादूपेक्षा कमी नाही बाळा. बोलण्याने जग जिंकू शकतो, ज्ञानाने नाही. शब्दांचा जादूगार असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपापल्या स्वार्थ साधण्यासाठी जवळ येत असते. अशी लोक खूप स्वार्थी असतात, स्वार्थ साधून मोकळे होतात. पण आज आपण ह्या संदेशाद्वारे काही असे नियम पाहणार आहोत जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहेत. तुम्हाला विश्वास नसेल तर फक्त पाचव्या नियमापर्यंतच तुम्ही हा व्हिडिओ ऐका. माझी खात्री आहे त्यानंतर तुम्ही व्हिडिओ अर्ध्यात सोडणार नाहीत. चला तर मग आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. पहिली गोष्ट म्हणजे आपली कमजोरी. मरून जा पण आपली कमजोरी कधी कोणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवून आपल्या कमजोर बाजू, आपली सिक्रेट सगळं त्यांना सांगून बसतो. जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कारण तीच व्यक्ती पुढे चालून तुमची शत्रू झाली, तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये मतभेद निर्माण झाले, तुम्ही एकमेकांच्या विरोधात असाल तर तुमच्या या सगळ्या गोष्टींचा ती व्यक्ती फायदा उचलू शकते. आपल्या कमजोर बाजू फक्त आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवा. त्या उघडपणे कोणाला सांगणे म्हणजे आपल्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेणे, आपलाच मूर्खपणा आपल्याला घातक ठरत असतो. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट, आपला आत्मसन्मान. जर कोणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत आहात तर तुम्ही हे चुकीचं करत आहात. कारण एक वेळ अशी येते की लोक तुम्हाला तिथेच दाबायला बघतात जिथे तुम्ही स्वतःचा आत्मसन्मान तुम्ही ग-, गहाण ठेवता. म्हणून खड्ड्यात गेली जग आणि हे दुनिया आणि हे लोक. सगळ्यात अगोदर आपला सेल्फ, सेल्फ रिस्पेक्ट, आपला आत्मसन्मान तुम्ही ठेवायला पाहिजे. कोणाचेही गुलाम तुम्ही बनता कामा नये. राईट वर्ड्स, योग्य शब्द. या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे तुमचे शब्द. ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील नाही तर तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असोत. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमची बरीचशी कामे अगदी चुटकीसरशी होऊन जातात, सोपी होतात. योग्य शब्दांची किंमत त्या व्यक्तीला जास्त चांगल्या प्रकारे माहीत असते जिला कमी शब्दात जाहिरात द्यावी लागत असते. त्यामुळे तुम्ही जेवढे कमी बोलता येईल तेवढे कमी बोला आणि आपल्या आयुष्यात तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कारण की तुम्ही जे शब्द तुम्ही द्याल ते शब्द तुम्हाला वापस भेटतील. क-, एकदा का तोंडातून निघालेला शब्द तो आपल्याला परत घेता येत नाही, जसं धनुष्यातून निघालेला बाण आपल्याला परत घेता येत नाही. कधीही शो-, सोप्या शब्दात तुम्ही बोलायला शिका. शब्दांप्रमाणेच तुमचे वाक्य देखील सोपे असायला हवेत. आपले शब्द समोरच्याला समजायला हवेत. इतकं साधं, सोपं आणि सुटसुटीत आपण बोलायला पाहिजे. एकदम शब्द योग्य पद्धतीने आपण उच्चार करायला पाहिजे. बऱ्याच वेळेस लोक आपण किती सभ्य आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजत देखील नाही. बोला राजासारखं, काम करा गुलामासारखं, मेहनत करा समजूतदारासारखं आणि आपला ॲटिट्यूड ठेवा बादशहासारखं. सहमत असाल तर होय देवा मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. पुढची जो, जो नियम आहे पुढचा तो आहे सेल्फिशपणा, स्वार्थीपणा. तुमच्या डोक्यातून एक वाक्य काढून टाका की या कलियुगात स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ येत असेल. एक चालाक व्यक्ती ही गोष्ट फार लवकर समजून घेते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन आपलं काम काढून घेत असतात अशा व्यक्ती. जेव्हा पण तुम्ही समोरच्याकडून काही काम करून घेता, काही मोबदला न देता, तेव्हा तुम्ही तो समोरचा काम करेलच याची खात्री देता येत नाही. पण तुम्ही जर समोरच्याला कामाच्या बदल्यात काही देण्याचं आमिष दाखवलं तर तुमचं काम लवकर होईल. या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कोणीही तुमच्या जवळ स्वार्थ असल्याशिवाय येणार नाही. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवायला पाहिजे. मग तो कितीही जवळचा मित्र असो किंवा कितीही जवळचा नातेवाईक, स्वार्थाशिवाय कोणीच जवळ येत नाही आणि आपल्या कुटुंबाशिवाय आपल्याला पडत्या काळात कोणीच साथ देत नाही. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. कोणी तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल, निगेटिव्ह गोष्टी बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट करू नका. एक तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यावेळेस तुम्ही थोडासा संयम बाळगा आणि शांत राहा. चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो. थंड डोक्याने शांत विचार करून चालाखीने उत्तर देणे तुम्हाला शिकावं लागेल, कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्या अगोदर शंभर वेळेस विचार कर केला पाहिजे. नंतर प्रत्येक गोष्टीला तुम्ही संयम ठेवा. ज्या माणसांजवळ पेशन्स नाही, संयम नाही, त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसानच सहन करावं लागतं. म्हणून कुठलेही काम करताना त्या कामाचा फायदा आणि तोटा याचा विचार करूनच तुम्ही उत्तर द्या. त्यामुळे तुम्ही संयम ठेवा. बहुतेक वेळेस लोक तुमच्यावर प्रेशर आणतात की तुम्ही लवकर निर्णय घ्या आणि तुम्ही प्रेशरमध्ये येऊन चुकीचा निर्णय देऊन बसतात आणि तुमचं नुकसान करून घेतात. म्हणून तुम्ही संयम ठेवून निर्णय घ्या.
कुठल्याही मुद्द्यावर, कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताना अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा. कुठल्या मुद्द्यावर चर्चा चालू आहे याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावर चर्चा करा. काहीही बोलण्या अगोदर तुम्हाला त्या मुद्द्यावर विचार करायला हवा, तरच तुम्हाला त्या विद्या त्या मुद्द्याला धरून व्यवस्थितपणे बोलता येईल आणि तुमची बाजू मांडता येईल. नाहीतर मुद्दा एक आहे आणि तुम्ही दुसरीकडेच भरकटत आहात, ह्यातच तुम्हाला तुमचा मूर्खपणा समोरच्या व्यक्तीला दिसून येईल. ती चूक तुम्ही करू नका. स्वामी भक्तांनो, हा जर swami sandesh, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. तुम्ही कॉन्फिडन्स ठेवा. जर तुम्ही खोटंही आत्मविश्वासाने बोलत असाल तर लोकांना खरं वाटतं आणि जर तुम्ही खरं बोलत असाल तरी पण तुमच्या बोलण्यात कॉन्फिडन्स, आत्मविश्वास नसेल तर ते लोकांना खोटंच वाटेल. आपल्या बोलण्यात आत्मविश्वास वाढवा, तरच लोक बोलणं तुमचं ऐकतील आणि तुमच्यावरती विश्वास ठेवतील. प्रत्येक वेळेस तुम्ही कमी बोला. या मुद्द्यावर मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रमाणापेक्षा जास्त बोलणे म्हणजे आपल्या शब्दांची किंमत करून घेणे आणि आपली सुद्धा किंमत करून घेणे. जिथे कमी बोलण्याची गरज आहे तिथे कमीच बोला आणि जिथे तुमची बोलण्याची गरज नाही तिथे न बोललेलं चांगलं. नजरेला नजर देऊन तुम्ही बऱ्याच वेळेस समोरच्या व्यक्तीला बोलत असतात. तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं की तुम्ही त्याला इग्नोर करता आहात, तुम्ही त्यांचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाहीत. म्हणून कोणाशीही बोलत असताना त्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन तुम्ही बोलत चला. ह्यामुळे तुमच्यामध्ये आत्मविश्वास, कॉन्फिडन्स निर्माण होईल. तोंडाने कडू ते मनाने साफ आणि तोंडाने गोड ते मनाने साफ. तोंडाने गोड असणारे लोक तुम्हाला गोड बोलून त्यांचा स्वार्थ साधून घेतात. म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड बोलणाऱ्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. असे गोड बोले लोक खूप स्वार्थी आणि कपटी असतात. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. पायाला लागलेली ठेच ही सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला लागलेली ठेच हे समजूतदारीने जगायला शिकवते. पण काही लोक ठेच लागूनही सुधरत नाहीत. एकदा लागलेली ठेच त्यातूनच तुम्ही धडा शिकायला हवा आणि पुढे आपण चालाकीने, हुशारीने वागायला पाहिजे. या जगात मतलब, स्वार्थ हा शब्द वजनदार आहे. एकदा मतलब निघाला की चांगल्यातलं चांगलं नातं तुटायला सुरुवात होते, माणसं दूर व्हायला सुरुवात होते. मतलब आहे तोपर्यंत सगळे जवळ राहतात. म्हणूनच आपल्या चालाकीने लोकांना तुम्ही बांधून ठेवा. लोकांना त्यांचा मतलब दाखवून त्यांचा त्यांना तुमच्यावर अवलंबून ठेवा, ना की तुम्ही त्यांच्यावरती अवलंबून राहताल. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा.
लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. स्वामी भक्तांनो, तुमची ध्येय ही तुम्ही उंच ठेवा. तुमचे ध्येय जर उंच आणि हिताचे असेल तर महाराजांची साथ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना काही ध्येय नाही, ज्यांच्या आयुष्यात काही उद्देश नाही, अशा लोकांबरोबर तुम्ही कधीही बसू नका. ही गोष्ट तुम्हाला खटकू शकते, पण हे खरे आहे. जर एखाद्या चोरासोबत तुम्ही बसलात तर तुम्हालाही त्याच नजरेने पाहिले जाते आणि जर तुम्ही एखाद्या चांगल्या व्यक्तीसोबत बसलेला असाल तर त्याच व्यक्तीचे विचार तुमच्यावरती प्रभाव टाकू शकतात आणि तुमचे विचार तुमचं आयुष्य हे सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि आनंदी बनू शकतं. मनाने नाही, डोक्याने विचार करून तुम्ही कोणताही निर्णय घ्या. जी व्यक्ती डोक्याने नाही मनाने इमोशनल, भावनिक होऊन विचार करते त्या व्यक्तीला लोक सहज मूर्ख बनवतात आणि आपला स्वार्थ साधून घेतात. म्हणून आपले निर्णय मनाने कमी आणि डोक्याने विचार करून घ्या. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हाल. खोटे बोलून काही काळासाठी लोकांचं लक्ष तुमच्याकडे तुम्ही आकर्षित करू शकता आणि मान मिळवू शकता, पण जेव्हा ते खरं उघड केलं जाईल तेव्हा तुमचा मान हा कचऱ्याच्या डब्यातल्या कचऱ्यासारखा होतो. त्यामुळे तुम्ही तुम्हाला आज जरी त्रास होत असेल तरी तुम्ही खोट्याची साथ कधी घेऊ नका. तुमची खोटी शान ही काचेसारखी असणार, खऱ्याचा दगड त्यावर पडला की ती फुटणार. म्हणून जे काही बोलायचं ते खरं बोला आणि खरं बोलण्यावरून लोकांचा विश्वास मिळवा, जो की कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहणार आहे. सहमत असाल तर माझा माझ्या देवावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वतःला जास्त हुशार समजू नका. तुम्ही नेहमी दुसऱ्यांच्या गोष्टींना लक्ष देऊ नका. कधीही हा गैरसमज ठेवू नका की या जगात फक्त तुम्ही एकटेच हुशार आहात, इंटेलिजंट आहात. स्वतःला इतकाही हुश-, हुशार समजू नका की तुमच्या या हुशारीच्या अहंकारात कोणी दुसरा येऊन तुम्हाला मूर्खात काढून जाईल आणि तिथे तुमचा लॉस होईल, तुम्हाला तोटा भोगावा लागेल. वेळ आणि मान तुम्ही एखाद्याला प्रमाणापेक्षा जास्त दिला तर तुमचा वेळ आणि मान तुम्ही देत असाल तर समोरच्याच्या दृष्टीने तुम्ही रिकामटेकडे आणि बेकार आहात. त्याच्या लेखी तुमची किंमत कवडीमोल होते. म्हणून समोरच्याला तेवढाच वेळ आणि मान द्या जेवढी त्याची लायकी असते. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. स्वतःला कायम मजबूत दाखवण्याचा एकच एकदा साप विषारी नसला तरी तो फणा काढणं सोडत नाही आणि समोरच्याला ओळखायला येत नाही की तो विषारी आहे की नाही. लक्षात ठेवा, कधीही इतके सरळ राहू नका जेणे की कोणीही येईल आणि तुम्हाला तोडून जाईल. जंगलातील सगळ्यात सरळ आणि उच्च झाड अगोदर कापले जातात. म्हणून चुकीच्या लोकांसमोर तुम्ही नेहमी स्वतःला विषारी आहात असेच दाखवा आणि आपल्या आयुष्यात आनंदी राहा. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा, लोकांना चालाखीने त्यांच्या जाळ्यात अडकवायला शिका. कधी दुसऱ्यांसोबत वाईट करू नका आणि स्वतःसोबतही कधी वाईट होऊ देऊ नका. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट मला आणखीन असेच व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करत असतो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या.
भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी दाबून Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.